एका शेतकऱ्याच्या स्वप्नामध्ये रोज श्री हनुमानजी यायचे आणि शेतकरी हा गडबडून जागा व्हायचा. पुढे मात्र एक दिवस असं काही घडलं ते पाहिल्यानंतर तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आताच लाईक करून या चॅनेलला सबस्क्राईब करा. ही घटना छत्तीसगडमध्ये येथे अंबिकापूर या गावामध्ये घडली. हा शेतकरी झोपला असताना त्याच्या स्वप्नामध्ये श्री हनुमानजी आले आणि हनुमानजी त्या शेतकऱ्यास म्हटले, मला यातून बाहेर काढ, मी यात अडकलो आहे. सुरुवातीला त्या शेतकऱ्याने स्वप्न आहे म्हणून दुर्लक्ष केलं. मात्र श्री हनुमानजी रोजच त्या शेतकऱ्याच्या स्वप्नामध्ये येऊ लागले. तेव्हा मात्र या शेतकऱ्यानं दुसऱ्या दिवशी एक कुऱ्हाड विकत घेतली आणि तो शेतकरी श्री हनुमानजी रोज स्वप्नात येऊन त्याला ज्या रस्त्यावरून घेऊन जायचे अगदी त्याच ठिकाणी हा शेतकरी गेला. तेथे गेल्यानंतर या शेतकऱ्याने त्या झाडाला बरोबर झाडाचा पॉईंट पकडून तोडण्यास सुरुवात केली. मात्र पाठीमागून काही लोक जमा झाले आणि त्याला विचारले, हे झाड का तोडतोयस? त्यावेळी हा शेतकरी त्यांना उत्तर देताना म्हणतो, या झाडामध्ये श्री हनुमानजी अडकून राहिले, त्यांना मी बाहेर काढतोय. त्यावेळी हे गावकरी त्याच्यावर हसू लागले, त्याची मस्करी करू लागले, वेडा झाला समजू लागले. मात्र त्याने मस्करी करणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करत शेतकऱ्याने अगदी काळजीपूर्वक त्या झाडाला तोडले आणि आत पाहिले तर मात्र खरोखरच तेथे श्री हनुमानाची मूर्ती पाहायला मिळाली. मित्रांनो, हीच ती श्री हनुमानाची मूर्ती दरवर्षी वाढते. हे पाहण्यासाठी लाखो लोकांची गर्दी पाहायला मिळते. का तर श्री हनुमानाची मूर्ती ज्यावेळी त्या झाडातून बाहेर काढली होती त्यावेळी अवघी 1 फुटाची होती, मात्र आता ती 8 ते 9 फुटाची झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्री बजरंगबली.